उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली विधानसभा निवडणुकीत महायुतीला मोठ्या प्रमाणात यश मिळाल्यामुळे तसेच आगामी होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विकासात्मक परिवर्तन होण्यासाठी व इगतपुरी शहराचा कायापालट होण्यासाठी आता शिवसेनेत प्रवेश मिळवण्यासाठी अनेक जण इच्छुक आहेत. इगतपुरी शहरातील उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेतील अनेक पदाधिकारी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश करताना दिसत आहेत. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली, खासदार श्रीकांत शिंदे यांच्या सूचनेनुसार भाऊसाहेब चौधरी, शिवसेना उपनेते तथा संपर्कप्रमुख विजयआप्पा करंजकर यांच्या आदेशाने उपजिल्हाप्रमुख मोहन बर्रे, युवासेना तालुकाप्रमुख विनोद बागडे, शिवसेना शहरप्रमुख भूषण जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली इगतपुरी येथील गिरणारे गावातील शिवसेनेचे माजी नगरसेविका रुक्मिणीताई डावखर, भगीरथ डावखर, विष्णू डावखर, काळू डावखर, अर्जुन डावखर, मच्छिंद्र डावखर, जगन डावखर, जनाबाई डावखर, अंजनाबाई डावखर, कविता लहाने, गंगा जोशी, गुणवंता डावखर यांच्यासह शेकडो जणांनी नाशिक येथे आयोजित आभार सभेत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांचे शाल व पुष्पगुच्छ देऊन पक्षात स्वागत केले.